कुडाळ तालुक्यातील कवठी आणि चेंदवण परिसरात कर्ली नदीच्या पात्रात सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खननावरती महसूल विभागानं धडक कारवाई केली आहे. उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशी आणि तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शनिवारी सकाळी अकरा वाजता निवासी नायब तहसीलदार अमरसिंग जाधव, पालवाल मंडळ अधिकारी श्वेता दळवी आणि ग्राम महसूल अधिकारी भरत नेरकर, सोनाली मयेकर, स्नेहल सागरे, शिवदास राठोड यांच्या पथकानं ही मोहीम राबवली. या पथकानं जेसीबीच्या सहाय्यानं चेंदवण येथील सहा आणि कवठी येथील दोन असे एकूण सहा वाळूचे रॅम्प उद्ध्वस्त केले. तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी बेकायदा वाळू उत्खनन पूर्णपणे थांबवण्यासाठी परिसरात गस्त वाढवण्याचे आदेश दिले आहेत. तसंच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी विशेष पथकही स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत. या कारवाईमुळे अवैध वाळू माफियांना मोठा धक्का बसला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.